नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे वेगवेगळे अध्यात्माविषयीचे जे विषय बघत असतो ते आजच्या एका नवीन विषयाला सुरुवात करते. आजचा आपला विषय आहे की भगवान शिवशंकरांना, महादेवांना बेलाचे पान कसे वाहावे. बऱ्याच जणांमध्ये हा संभ्रम असतो की आपण सगळ्यांना हे तर माहितीच आहे की भगवान शिवशंकरांना पालथं बेलाचं पान हे वाहायचं असतं, पण त्याप्रमाणे त्या त्या व्यतिरिक्तही देठाचा भाग कुणीकडे असावा, बेलाचे अग्र कुणीकडे असावे, या सर्व बेलाच्या पत्राविषयी माहिती मी तुम्हाला थोडक्यात की बेलाचे पान भगवान शिवशंकरांना, देवाधिदेवांना कसं वाहावं हे आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ जर तुमची पाहायची इच्छा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. चला बघून घेऊया की शिवाला बेल कसा वाहाय वाहावा, महादेवांना बेल कसा वाहावा. बेलाच्या पानाचे देठ पिंडीकडे आणि अग्र म्हणजे टोक आपल्याकडे करून जेव्हा आपण बेलपत्र वाहतो तेव्हा बेलपत्राच्या अग्रावाटे म्हणजे बेलपत्राच्या त्या टोकावाटे शिवाचे तत्व वातावरणामध्ये पसरण्याचे प्रमाण अधिक असते. या पद्धतीमुळे या पद्धतीमुळे समष्टी स्तरावर शिवतत्वाचा लाभ होतो. या उलट म्हणजे आपण जर अग्र आपल्या बाजूने केलं तर जे काही शिवतत्व आहे ते वातावरणामध्ये जास्त प्रमाणामध्ये मिसळलं जातं. या उलट बेलाचे पानाचे देठ जर आपण आपल्याकडे करून वाहिले आणि अग्र म्हणजे टोक पिंडीकडे करून जेव्हा आपण बेलपत्र वाहतो तेव्हा देठाच्या माध्यमातून शिवतत्व केवळ बेलपत्र वाहणाऱ्यालाच मिळते. म्हणजे जर आपण देठाचं पान, बेलाचं पान जर त्याचं देठ जर आपल्या बाजूने केलं तर जे शिवतत्व आहे ते वातावरणात न मिसळता वाहणाऱ्यालाच मिळते.
तेव्हा देठाच्या माध्यमातून शिवतत्व केवळ बेलपत्र वाहणाऱ्यालाच मिळते. या पद्धतीमुळे व्यष्टी स्तरावर शिवतत्वाचा लाभ होतो. बेलाचे पान शिवपिंडीवर उपडे वाहिल्यावर त्यातून निर्गुण स्तरावरील स्पंदने अधिक प्रमाणात प्रक्षेपित होतात आणि म्हणूनच महादेवांना किंवा भगवान शिवशंकरांना बेल वाहताना तो उपडा वाहावा. शिवाला बेल ताजा आणि ताजाच वाहावा, न मिळाल्यास शिळा चालतो. एक बेलपत्र आपण अनेक वेळा धुवून तो वाहू शकतो, परंतु सोमवारी किंवा प्रदोषाला किंवा शिवरात्रीला वाहिलेला बेल हा पुन्हा वाहायला चालत नाही. तर आशा करते थोडक्यात जे नियम तुम्हाला बेलपत्राविषयी सांगितले ते तुम्हाला समजले असतील. तारक उपासना म्हणजे समष्ट समष्टी लाभ होण्यासाठी आपल्याला बेलपत्राचं अग्र आपल्याकडे करायचं आहे आणि मारक उपासना व्यष्टी स्तरावर लाभ होण्यासाठी आपल्याला बेलपत्राचे देठ हे आपल्याकडे करायचे आहे. तर आशा करते अगदी सोप्या शब्दात तुम्हाला बेलपत्र महादेवांना कसे वाहावे हे मी समजवू शकले असेल. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वस्थ रहा, मस्त रहा आणि भगवंताचं चिंतन जरूर करत रहा.